तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आपण रात्री चालू आलो आहे. तिकडं मोटर चालू आहे मित्रांनो आणि तिकडं पाणी येत आहे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण शेतात आलेलो आहे पाणी भरायचं काम करण्यासाठी मित्रांनो. आपला फावडा आहे भर देण्यासाठी आणि तिकडं पाणी आपण भरत आहोत गहू पिकाला. पाहू शकता तुम्ही, गहू पिकाला आपण हा सरासरी आपण एक ते दोन पाणी देणार आहोत, नाहीतर आता एकच पाणी जरी दिला तरी तो काही अडचण नाही, कारण की सगळं गहू आपला पिवळं झालेलं आहे मित्रांनो. पिवळं झालं म्हणजे याचा अर्थ डायरेक्ट भरून गेलेलं आहे गहू, गहू पूर्णपणे भरून गेलेलं आहे, त्याला काही गरज नाही पाण्याची. परंतु मात्र आपण एक शेवटचं पाणी त्याला देत आहोत मित्रांनो, जेणेकरून त्याला कोणत्याही प्रकारचे जे वाढ जी असेल ते धानाची एकदम मोठ्या साईजने येईल, यानी की त्याला प शेवटचं पाणी जे त्याला कमी पडायला नाही पाहिजे. या पद्धतीने आपण त्याला पाणी देत आहोत. पूर्ण प्लॉट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे असं झालेलं आहे. तर पूर्णपणे एकदम भारी गहू पीक झालेलं आहे, त्याला पाणी दे देण्याची गरजसुद्धा नाही आहे. परंतु मात्र आपण शेवटचा पाणी हा देऊन टाकू, जेणेकरून त्याचं जे एखादं असतात त्याच्यात लहान मोठे असं झाडं असतात त्यांना पाणी गेल्यानंतर थोडंसं मोठं हो होण्यास मदत होईल, म्हणून आपण त्याला शेवटचं पाणी देत आहोत मित्रांनो. आणि आपलं रात्रीचं पाणी भरण्याचा येण्यासाठी, कारण की दिवसा लाईट येण्या जाण्यामध्ये खूप टाईमपास होतो, क काम होत नाही पाणी भरायचा, वेळेवरच लाईट राहत नाही, येण्या येण्याच्या येण्या जाण्यामध्ये आपलं पाणी भरण्याचं जे काम आहे ते होत नाही, म्हणून आपण रात्रीचे यावं लागतं कामं करण्यासाठी, पाणी भरण्यासाठी. आणि रात्रीचं एकदा चालू केली का डोक्याला ताण नाही राहत, पण कधीमधी रात्री पण ट्रिप होते, कधी रात्री तरी पण कधी मध्ये जाते. पण आता लाईट आहे शेवटी, आपण लाईटला इलेक्ट्रॉनिक लाईट आहे ती केव्हा जाऊ शकते, सकाळी भरोसा नसतो मित्रांनो, कुठेही तार तुटून जातो, असे वेळप्रसंगी येता असतात. परंतु इलेक्ट्रिकल तार आहे तो केव्हाही त्याच्यावर लोड पडल्याने तो जळून जाऊ शकतो मित्रांनो, कारण की त्याच्याही खूप खूप लोड पडतो, त्याच्यामुळं असं गोष्टी होत जातात मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं गहू पीक आहे.